नमस्कार सज्जन हो, विश्व उपासनेचे या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. कृष्ण जन्माष्टमीचं महत्त्व आजच्या काळानुरूप आपण जाणून घेऊया. श्रीकृष्णाचं वर्णन करणारा एक सुंदर श्लोक आहे. मंदोहसंतं प्रभयालसंतं जनस्य चित्तं सततं हरन्तं वेणुन्नितान्तं मधुनादयन्तं बालं मुकुंदं मनसा स्मरामि. जन्माष्टमी म्हणजे आपल्या लाडक्या श्रीकृष्णाचा जन्मदिन. श्रीमहाराज म्हणतात, श्रीकृष्ण वेश बदलून आले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी रचली. त्या ज्ञानेश्वर माऊलींचाही आज जन्मदिन. ज्याप्रमाणे कृष्णाला बालपणी अनेक प्रसंगांना सामोरं जावं लागलं, तद्वतच ज्ञानोबांना सुद्धा. श्रीकृष्णाचं संपूर्ण चरित्र आदर्शाने भरलेलं आहे, तद्वतच माऊलींचंही. या दोन्ही विभूती एकाच दिवशी एकाच वेळी जन्माला आल्या. त्या ज्या महिन्यात जन्माला आल्या तो हा श्रावण महिना. या महिन्याचं महत्त्व सांगताना आयुर्वेदाचार्य डॉक्टर बालाजी तांबे म्हणतात, आयुर्वेदाने निरोगी बाळासाठी करायला सांगितलेला गर्भधान संस्कार शरीरशक्ती उत्तम असलेल्या ऋतूत म्हणजे हेमंत, शिशिर या ऋतूत होणं हे आदर्श मानलेलं आहे. श्रावणात जन्म होण्यासाठी 9 महिने अगोदर म्हणजे कार्तिक मार्गशीर्ष महिन्यात गर्भधान व्हायला हवं आणि कार्तिक मार्गशीर्ष हे 2 महिने हेमंत ऋतूचे असतात. ऋतूंचा राजा समजल्या जाणाऱ्या हेमंतात गर्भधारणा होऊ शकली तर आजही बाळकृष्ण जन्माला येणं शक्य आहे. आपलं आयुर्वेद आपल्याला सक्षम बनवतं, सुदृढ बनवतं. खरं तर याचा विचार आईबाबा होऊ घातलेल्याने जरूर करायला हवा. श्रीकृष्णाची आणि ज्ञानेश्वर माऊलींची जीवनगाथा आपल्याला काय सांगते? ज्ञानेश्वर माऊली म्हणते, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. तर श्रीकृष्ण पित्याची भूमिका घेत म्हणतात, अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. मी तुला सगळ्या पापांपासून मुक्त करेन, त्याचा तू विचारच करू नकोस. या महान विभूतींची जयंती आपण का साजरी करतो, असा प्रश्न श्री महाराजांना एकदा एका भक्ताने विचारला. तेव्हा श्री महाराज म्हणाले, असं बघा, एकदा लहान मुलं बाहेरच्या खोलीमध्ये दंगामस्ती करत होते. आतमध्ये त्यांचे आजोबा झोपले होते. त्यांना खाकरा आला नव्हता तरीही ते खाकरले. तेव्हा मुलांची दंगामस्ती थोडी कमी झाली. आपणही विषयात अशीच दंगामस्ती करत असतो.
पण भगवंताचे उत्सव, सण आपल्याला त्याच्या अस्तित्वाची जाणीव करून देतात आणि आपली विषयातली दंगामस्ती थोडी कमी होते. ज्यावेळी लहान मुलं गोष्ट सांगना म्हणून हट्ट करतात त्यावेळी आपण त्यांना श्रीकृष्णाच्या बाललीला सांगतो. किती नटखट होता कृष्ण हे रंगवून सांगताना आपलं बाळ खूप शहाणं आहे असंच त्या माऊलीला वाटत असावं. पण श्रीकृष्णाचा खोडकर स्वभाव म्हणजे त्याचं लीलानाट्य आहे. दुर्जनांचं संहारण, बद्ध जीवांना मुक्तीचं कारण म्हणजे कृष्णलीला. हे आपल्या पाल्यांना समजावून सांगायला हवं. त्यातून त्यांना रुचेल पचेल असा काही बोध आपल्या चिमुरड्यांना करून द्यायला हवा. खरं तर ही आजच्या आईची आणि आजीची जबाबदारी आहे. कृष्णाच्या बाललीला भागवतकारांनी खूप सुंदर पद्धतीने रंगवून सांगितले आहेत. अर्थातच त्यात लोककल्याणाचं सूत्र दडलेलं आहे. जसा सुमनांच्या माळेत धागा दडलेला असतो, धाग्याशिवाय माळेला अर्थच नसतो, तसा भगवंताच्या विखुरलेल्या वरवर सांगितलेल्या चरित्रातून आपल्याला बोध होणं शक्य नाही. त्यासाठी त्यातलं सूत्र गवसायला हवं. त्याची सगुण भक्ती केली तरच त्याला ओळखता येईल. सगुण भक्ती करता करताच त्याच्या गुणांची ओळख होते. संस्कृतात गुण म्हणजे दोरा किंवा सूत्र. हे बोलत असताना मला खरंच एक छान सुभाषित आठवतंय. सुभाषितकार म्हणतो, गुणिनां निर्गुणानांच दृश्यते महदंतरम हारः कंठगतः स्त्रीणां नुपुराणी च पादयोः. सगुण आणि निर्गुण म्हणजे दोऱ्यासहित असलेला आणि दोरा नसलेला. याचाच दुसरा अर्थ आहे गुण असलेला आणि गुण नसलेला. यामध्ये खूप मोठं अंतर असतं. बघा तुम्ही, दोरा असलेला हार स्त्री गळ्यात घालते आणि दोरा नसलेलं पैंजण ती पायात घालते. गुणांना किती महत्त्व आहे हे यावरून आपल्याला कळेल. श्रीकृष्ण कदंब वृक्षाच्या झाडाखाली बासरी वाजवायचा, कदंबांच्या फुलांच्या माळा गळ्यात घालायचा. याचाच अर्थ तो निसर्गप्रेमी होता. त्याच्या या गोष्टी सांगताना आपणही आपल्या मोबाईलाभिमुख असलेल्या मुलांना निसर्गाभिमुख करू शकतो. भारतीय नृत्य, नाट्य, संगीत, चित्र या कलांमधला विषय अनेकदा श्रीकृष्ण हाच असतो. नवजात बालक घरात असेल तर ती मुलगी असो किंवा मुलगा असो, एकदा तरी त्याला बाळकृष्णाच्या वेशात सजवलं जातं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच श्रीकृष्ण भुरळ घालतो.
या श्रीकृष्णाची सगळ्यांशी मैत्री होते. कोणी सुदामा असेल, कोणी पेंद्या असेल, कोणी बोबड्या असेल, सगळ्यांशी त्याची गट्टी जमते. यातून जातीपातीचे भेदभाव विसरून मुलांना एकमेकांबद्दल आदर बाळगायचं बाळकडू आपण देऊ शकतो. म्हणतात ना, गुणाः सर्वत्र पूज्यन्ते पितृवंशो निरर्थकः. गुणाः सर्वत्र पूज्यन्ते पितृवंशो निरर्थकः. वासुदेवं नमस्यन्ति वसुदेवं न मानवः. लोक वासुदेवाची पूजा करतात, वसुदेवाची नाही. म्हणजेच कुळ महत्त्वाचं नाही तर गुण महत्त्वाचे आहे, हेच या सुभाषितकाराला सांगायचं आहे. आता या श्रीकृष्णाचं लोणी साखरेवरचं प्रेम आपल्या मुलांना आपण सांगितलं आणि रोज सकाळी जर त्यांना लोणी साखर खाऊ घातलं तर त्यांची स्मरणशक्ती वाढेल. यासाठीच तर आपल्याकडे सकाळी काकड आरतीला लोणी साखरेचा प्रसाद दाखवण्याची प्रथा आहे. त्याबरोबरच सुंदर पद म्हटलं तर त्याची लज्जत अजून वाढेल, कारण कुठलीही गोष्ट आधी नैवेद्य दाखवून खाण्याची प्रथा आपल्याकडे आहे. का तर त्यातून दोन गोष्टी साध्य होतात. एक म्हणजे नैवेद्य दाखवताना आपण जे काही मंत्र, स्तोत्र अथवा पद म्हणतो त्यामुळे त्या पदार्थाची पत वाढते. मग तो पदार्थ पदार्थ न राहता त्याचा प्रसाद होतो. प्रसादाचा प्रभाव अधिक चांगला होतो, अधिक सकारात्मक होतो, हे आपलं मंत्रशास्त्र सांगतं. दुसरं असं की नैवेद्य दाखवल्यानंतर ते पद म्हणून तो प्रसाद थोडा वेळ देवासमोर ठेवून मुलांना वाटेपर्यंत जो कालावधी लागतो ना, त्यामुळे मनावर संयम राहायला मदत होते. इतका सूक्ष्म विचार या लहान लहान वाटणाऱ्या कृतीतून प्रत्ययास येतो. गोंदवल्याच्या समाधी मंदिरामध्ये जेव्हा काकड आरती होते ना, तेव्हा श्रीकृष्णाला, रामाला लोणी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. त्यावेळी जी पंचपदी म्हटली जाते ती इतकी सुंदर आहे. आज आपण त्यातली श्रीकृष्णाला म्हटली जाणारी पंचपदी ऐकूया. तू खाय बा साखर लोणी माझिया बाळा, तू खाय बा साखर लोणी, चक्री भोरा विटी दांडू, रंगीत गोट्या भोवरी चेंडू, खेळसी खेळा, तू खाय बा साखर लोणी माझिया बाळा, तू खाय बा साखर लोणी. नवलक्ष गोपाळ गडी वाट पाहती यमुना स्थळी, मिळुनी मेळा तू खाय बा साखर लोणी, माझिया बाळा तू खाय बा साखर लोणी. बाळ मुकुंद खातो लोणी, कौतुक पाहे नंदराणी, भरुनी डोळा तू खाय बा साखर लोणी, माझिया बाळा तू खाय बा साखर लोणी. भानुदास विनंती करी, प्रसाद द्यावा मज श्रीहरी, त्रिभुवन पाळा तू खाय बा साखर लोणी, माझिया बाळा तू खाय बा साखर लोणी. या पंचपदीतून भानुदासांचं निस्सीम प्रेम व्यक्त होतं. श्री क्षेत्र गोंदवल्याला काकड आरतीला ही पदं म्हटल्या जातात. आपण त्यावेळी एका वेगळ्याच विश्वात प्रवेश करतो. ज्यांनी गोंदवल्याच्या काकड आरतीचा अनुभव घेतला आहे त्यांना माझं म्हणणं बरोबर कळेल. श्री गोंदवलेकर महाराजांनी जेव्हा वाणीरूपात अवतार घेतला तेव्हा गोपालकाल्याचं महत्त्व सहजतेने समजावून सांगितलं. ही वाणीरूपातली प्रवचनं नागराज शास्त्री यांनी संकलित केली आहे. काय म्हणतात श्री महाराज? आपण खरं पहा, काला कशाला म्हणतो? एकाहून अनेक वस्तू एकत्र आणणं याचं नाव काला. आता आपल्या घरातच पहा ना, किती निरनिराळ्या वस्तू एके ठिकाणी जमल्या आहेत मला सांगा. अगदी माणसापैकी मनुष्य म्हटला तर एकासारखा एक नाही, एकासारखा एकाचा स्वभाव नाही, एकाचे गुणदोष एकामध्ये नाही, एकाचे आवडनिवड एकामध्ये नाही. हे 10 जण एकत्र येणं याचंच नाव काला. खरं म्हणजे एका वेळी अधिक वस्तू एकत्र जमणं हा काला आहे. पण हा काला कसा आहे? या काल्यामध्ये ज्याच्यात गोपाळ आला तो काला आमचा गोड झाला. त्या काल्यामध्ये गोपाळ येणं हे जरूर आहे. आपल्या प्रपंचामध्ये हा खरोखर थोडासा एक भाग आहे. आपला प्रपंच कसा आहे? या संबंध सृष्टीतला एक थोडा अंश आहे. सृष्टीमध्ये जे आहे ते आपल्या प्रपंचात आहे. मग आपल्या प्रपंचात जे आहे ते सृष्टीत असू शकेल. मग ज्यांनी आपल्या प्रपंचामध्ये आपल्या या काल्यामध्ये गोपाळ आणला त्याला सृष्टीमधला गोपाळ दिसायला वेळ नाही लागत. आणि हेच करणं खरोखर जरूर आहे. बघा, गोपाळकाला करत असताना नाना तऱ्हेचे खेळ खेळतात, नाना तऱ्हेची धांगड मस्ती करतात, पण हे सगळं करत असताना गोपाळ मात्र विसरत नाही हे पाहणं जरूर आहे.
तशा आपल्या प्रपंचामध्ये आपण बाकीच्या गोष्टी करत असताना सगळ्या त्या गोपाळामुळेच आहेत ही जाणीव ठेवून वागणं हे गोपाळकाल्याचं खरं बीज आहे. आणि हा गोपाळकाला प्रत्येकाने आपापल्या घरी करावा. गोपाळकाल्याला कशाची गरज नाही. तिथे श्रीमंत गरीब हा भेद नाही, विद्वान अडाणी भेद नाही. तिथे एकत्र टिकवून एकाला भजणं म्हणजे गोपाळकाला. अनेकात एकत्व पाहणं हे गोपाळकाल्याचं शेवटचं ध्येय आहे. आपण सर्वांभोवती भगवंत पाहावा असं ज्याला पाहायचं असेल त्याने आपल्या घरामध्ये प्रत्येकामध्ये भगवंत आहे ही जाणीव ठेवून वागावं. माझ्या घरातल्या प्रत्येक प्रसंगामध्ये गोपाळाचा हात आहे ही जाणीव ठेवून तुम्ही वागा, म्हणजे तो काला अति गोड होतो, यात शंकाच नाही. काला आहे पण गोपाळ नाही, तिथे मात्र भांडण आहे. तिथे नाही काला गोड होत, तो गोड होत नाही बरं का. गोड व्हावा असं ज्याला वाटतंय त्याने आपल्या घरामध्ये भगवंत आणावा, आपल्या घरामध्ये गोपाळाला नांदवावा. आपल्यात जर गोपाळ राहिला तर तो गोपाळ कसा आहे बघा, अगदी लहान बाळ आहे. त्या बाळकृष्णाला काय हवं? त्याला थोडंसं गंमत करून खेळवायला पाहिजे. त्याला गंमत करून खेळवला म्हणजे तो रमला जातो. मग त्याला आवडेल असं खेळावं. लहान मुलाला कसं आपण म्हणतो, शहाणा म्हणतो, चांगला म्हणतो, तसं भगवंताची स्तुती करावी. त्या मुलाला हाक मारली की जसं तो गोड हसतो तसं भगवंताचं आपण नाव घ्यावं. ते नाव घेतलं की भगवंत गुंतून राहतो खरा. भगवंताला गुंतवायला जर उत्तम आणि सोपा मार्ग असेल तर भगवंताचं नाम घेणं हा त्याला उत्तम मार्ग आहे. अशी गोष्ट पाहिजे की ज्याच्यामुळे त्याला वेगळं राहताच येत नाही. एक धरला की दुसरा आलाच पाहिजे. अशी कोणती गोष्ट आहे? समजा एखाद्याने एखाद्या माणसाला ओढला की सबंधच येईल तो आपल्याकडे. एक हात ओढला की सबंधच येईल. मग असं जर काही असेल की एक आलं की दुसरं आलंच पाहिजे, त्याशिवाय भगवंताला राहताच येत नाही, असं जर कोणतं असेल तर ते भगवंताचं नाम आहे. ते नाम आम्ही घेतलं की राम तिथे आलाच पाहिजे खास, कारण राम आणि नाम हे दोन्ही वेगळं होऊच शकत नाही. मग ज्याच्याजवळ नाम आहे त्याच्याजवळ राम आहे, आणि ज्याच्याकडे राम आहे त्याच्यामध्ये नाम असलंच पाहिजे खास. तेव्हा सगळ्यांनी नामस्मरण करा, घरामध्ये नामस्मरण करा. तो गोपाळकाला गोड झाल्याशिवाय कधी राहायचा नाही बरं बाळ. प्रपंचात गोडत्व उत्पन्न करणं हे खरंच जरूर आहे.
आणि त्याला तिसरं काही लागत नाही. पैसा नको, अडका नको. हे गोप सगळे एका ठिकाणी एकत्र यायचे. कोणाची भाकरी, कोणाची चटणी, कोणाची उसळ, कोणाचं काही, कोणाचं काही. पण हे सगळं असताना गोपाळाचं स्मरण ठेवून त्यांनी खाल्लं. तसं आपण आपल्या प्रपंचामध्ये भगवंताचं स्मरण ठेवून तुम्ही राहा. तो गोपाळकाला नित्याचा होईल आणि तो गोड झाल्याशिवाय कधी राहायचा नाही बरं बाळ. सगळ्यांनी मजेत राहा, असंच सर्व काळ आनंदात राहा. हे आलं हे वर्षभर चालू ठेवावं. हे आता आजच्या दिवसापुरतं सोडू नये. करमणूक म्हणून करू नका. त्याच्यात खरोखर अर्थ फार असतो बरं का. जसं कडू गोळी घेताना साखरेचा खडा घ्यावा व गोळी घ्यावी, तसं हे बाकी सगळं आहे. पण आत मर्म जर असेल तर भगवंत आहे आणि गोपाळ आहे खास. आणि हे सगळं तुम्ही सगळ्यांनी करा आणि आनंदाने संसार करा बरं बाळ. या रामकृपेने आपल्या सगळ्यांचा संसार होईल. पण ते चांगलं व्हायला, गोड व्हायला भगवंताची गरज आहे. हे तुम्ही मात्र सांभाळा. रामकृपा करेल बरं बाळ. या श्रींच्या सहज बोलण्यातून मिळणारा हा हितोपदेश आपल्याला त्यांच्याच वाणीतून ऐकायचा असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पण आज दहीहंडीच्या नावाखाली जो काही सावळा गोंधळ चाललाय ते पाहून फार वाईट वाटतं. लोणी साखर आरोग्यदायी आहे हा संदेश जनमानसात पोहोचावा, त्याचप्रमाणे श्रीकृष्णाच्या बाललीला बालगोपालांपर्यंत पोहोचाव्या या उदात्त हेतूने श्रीकृष्ण जयंतीच्या निमित्ताने दहीहंडी या उत्सवाची सुरुवात झाली असावी. आजचं त्याचं ओंगळवाणं रूप फक्त आरोग्यच बिघडवत नाही, तर प्रसंगी जीव देखील घेतं. राजकारण्यांचा आणि तथाकथित सेलिब्रिटींचा प्रसिद्धीचा स्टंट एवढाच काय तो उद्देश आताच्या दहीहंडीतून साकार होतो. मूळ उद्देशाला डावलून देवाधर्माच्या नावाखाली चालणारा हा अमानुष खेळ बंद व्हायला हवा, अन्यथा त्याचं स्वरूप तरी बदलायला हवं. या सणांचा मुख्य उद्देश काय होता हे आपण जाणून घेतलं. खरं तर व्रतवैकल्य, उपवास हे आपल्याला संयम शिकवण्यासाठी असतात. उपवास याचा अर्थ उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. त्याच्या सान्निध्यात राहण्याची संधी भगवंत आपल्याला देत असतो. आपण मात्र त्याच्याजवळ वास करायचा सोडून वासनेच्या आहारी जात असतो. श्रद्धा, सबुरी हा साईबाबांचा अगदी साधाच पण मौल्यवान संदेश आपण विसरत चाललो आहोत.
जिथे श्रद्धा आणि बुद्धी जागृत आहे अशाच ठिकाणी श्रीकृष्णाचं, माऊलींचं अस्तित्व प्रत्ययास येईल. बाकी सगळी ही अंधश्रद्धाच आहे. संत GadgeMaharaj म्हणतात ना, सांभाळ ही तुझी लेकरे पुण्य समजती पापाला, गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा. सज्जन हो, आपल्या व्रतवैकल्यांकडे पाहणारा हा नवीन दृष्टिकोन तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच आणखी काही व्हिडिओंची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. आपण हे व्हिडिओ जरूर बघा आणि आपले अभिप्राय मला वेळोवेळी कळवत राहा. जय जय रघुवीर समर्थ.